manoj jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाची आज सांगता झाली. जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटील यांनी फळाचा रस पिऊन उपोषण सोडलं आहे. यावर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली असून मराठ्यांना सरसकट आरक्षण दिलं नसून ज्यांच्या नोंदी आहे त्यांना प्रमाणपत्र मिळवून देण्याचा रस्ता मोकळा केल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. सरकारने मराठ्याच्या आरक्षणासंदर्भात मसुदा काढला असून त्यामुळे सर्वांनाच आरक्षण मिळणार असा गैरसमज पसरलाय. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं की सरसकट करता येणार नाही, मात्र ज्यांच्याकडे आहे त्यांच्या रक्तनात्यातील लोकांना आपल्याला देता येईल. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचेही आदेश आहे, संविधानातही तरतूद आहे. यामुळं मराठा समाजाचा मोठा प्रश्न सुटणार आहे. मात्र यामुळे आमच्यावर अन्याय होईल अशी भीती ओबीसीची होती, परंतु आम्ही ओबीसीवर कुठलाही अन्याय होऊ दिलेला नाही.